मनमाड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वाघदर्डी धरणात तसेच तेथील जलशुद्धीकरण केंद्रात पालखेड डाव्या कालव्यातील आवर्तनाचं पाणी गुरुवारी मध्यरात्री पोहोचले. हे पाणी तत्पूर्वी पाटोदा येथील साठवणूक तलावात घेण्यात आलं व तेथून पाईपलाईननं धरणात आणण्यात आलं. त्यामुळे शहराला सुमारे पुढील दीड महिना पुरेसा पाऊस पडला नाही तरी हे पाणी सध्याच्या वितरण व्यवस्थेत हे पाणी जवळपास 40 ते 45 दिवस पुरू शकते. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत शहरातील गंभीर पाणी परिस्थितीकडे अधिकाऱ्यांसह सर्वच संबंधितांचं दुर्लक्ष झाले होते. एकीकडे वाघदर्डी धरण पूर्णपणे कोरडेठाक पडल्यानं शहरावर गंभीर पाणी टंचाईचं संकट घोंगावत होतं. याआधी 18 ते 20 दिवसांआड होणारा पाणीपुरवठा काही भागात तर 24 ते 25 दिवसाआड म्हणजे महिन्यातून फक्त एकदाच पाणी सुरू होता. या गंभीर परिस्थितीकडे येथील शिवसेना आमदार सुहास कांदे यांनी 15 मे रोजी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचं लक्ष वेधलं. वाघदर्डी धरण कोरडं पडल्यानं शहराचा पाणीपुरवठा पालखेड धरणातील बिगर सिंचनाच्या पाण्यावरच अवलंबून असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तसेच वाघदर्डी धरणातून मृत साठ्याचं जेमतेम 10 दशलक्ष घनफूट पाणी शिल्लक आहे व ते फक्त 8 ते 10 दिवस पुरू शकते. त्यामुळे तातडीनं पालखेडचे मनमाडसाठी आरक्षित असलेलं पाण्याचं रोटेशन सोडावे अशी मागणी आमदार कांदे यांनी केली होती. त्यानुसार हे रोटेशन सोडण्यात आलं. मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वाघदर्डी धरणानं तळ गाठल्यानं शहरावर पाणी संकट उभे राहिले होते. मागील वर्षी परिसरात चांगला पाऊस झाला नसल्यामुळे धरणही भरू शकले नाही. सध्या मृत साठा शिल्लक राहिलेला आहे. मनमाडची महत्त्वाकांक्षी करंजवण पाणी योजना अंतिम टप्प्यात असून जॅकवेलसह 80% काम पूर्ण झालं आहे.